सोने आणि चांदीच्या दराबाबत आज महत्त्वाची ताजी अपडेट समोर आली. सध्या स्थितीला जर विचार केला तर सोन्याचे दर आणि चांदीचे दर रोज मागच्या वर्षामध्ये वाढत होते, पण सध्याची परिस्थिती पाहता मोठी घसरण बघायला मिळत आहे. आता सोन्याच्या दराबाबत बऱ्याच अशा तर बातम्या येत आहेत की सोन्याचे दर आता पुन्हा एकदा वाढणार आहेत, पण सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे हे देखील खूपच बघणं गरजेचं आहे. पण सर विचार केला तर आता सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण आज देखील बघायला मिळाली आणि वर्षाच्या सुरुवातीला सोन्याचे दर खूप वाढतील असं जे बरेच जण सांगत होते तसं काही खरं ठरलं नसून सोन्याच्या दरात मोठी घसरण सध्या बघायला मिळत आहे. पण आता ही घसरण का होत आहे, किती दिवस घसरण राहणार, या जानेवारी महिन्यात पूर्ण घसरणच राहील का, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला सोन्याच्या चांदीच्या दराबाबत महत्त्वाची माहिती आपल्या या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळेल. तर चला पाहूयात. बघा, आता सोन्याच्या दराबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि यामुळे सर्वच नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, आता प्रत्येकाला सोनं घ्यायचं असतं, कारण काही जण घेऊ शकत नाहीत. त्याचं कारण म्हणजे खूप महागडं सोनं सध्या झालेलं आहे. पण आता त्यांना असा मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की सोन्याच्या दरात घसरण बघायला मिळत आहे. पण असं नाही की सोन्याचेच दर घसरत आहेत, चांदीचे पण दर घसरत आहेत. त्यामुळे ज्यांना चांदी घ्यायची आहे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. आता सध्या स्थितीला सोनं आणि चांदी घेणाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, कारण की आता मोठ्या प्रमाणात ग्राहक खुश झालेले आहेत. प्रत्येक ग्राहकाला वाटत होतं की सोन्याच्या दरात घसरण व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला कमी किमतीमध्ये आज सोनं घेता येईल किंवा उद्या दर पडले तर उद्या घेता येईल. पण आता तुमची प्रतीक्षा संपत आलेली असून सोन्याबाबत आता मोठी माहिती उघडकीस आलेली आहे, जी माहिती आतापर्यंत नागरिकांना सांगितली नव्हती, नागरिकांपर्यंत पोहोचवली गेली नव्हती, तीच बातमी आता समोर आलेली असून जर तुम्ही ती बातमी बघितली तर तुम्हाला खूपच आश्चर्य वाटेल, कारण की खूपच दिलासा देणारी बातमी आहे. आता सोनं आणि चांदी घेणाऱ्यांसाठी तर आनंदाची बातमी आहे, पण ही मोठी घसरण देखील आता बघायला मिळत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोन्याचे आणि चांदीचे ताजे दर दाखवणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सोने आणि चांदीचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. शुद्ध प्युअर सोन्याचा आजचा ताजा दर काय आहे, आज काय रेट मिळत आहे ते देखील तुम्हाला सांगतो आणि दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकी आजची किती घसरण आहे, आज किती रुपयांनी दर घसरले, हे सर्व काय तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. त्यासाठी आता फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि आता खूप छोटासा राहिलेला व्हिडिओ आहे, आता फक्त लक्ष देऊन पहा. बघा, आता प्रत्येक जण सोनं घेण्याच्या तयारीत बघायला मिळत आहे. अचानक मोठी घसरण सोन्याच्या दरामध्ये होऊ लागलेली आहे. सोन्याच्या दरात एवढी घसरण होईल हे कुणालाच वाटत नव्हतं. बरेच जण म्हणत होते की आता 2026 वर्षामध्ये सोनं तर सुरुवातीलाच खूप वाढेल, पण तसं झालंच नाही. 1 जानेवारी 2026 हे वर्ष सुरू झालं, पण या ठिकाणी 1 जानेवारीलाच सोन्याचे दर पडले. मग बरेच जण म्हटले की उद्या दर वाढतील, पण 2 जानेवारीला पण दर वाढले नाही, पण मोठी घसरण झाली. पण आता जर विचार केला तर जानेवारी महिन्याचे बरेच दिवस होऊन गेलेले आहेत, पण अजून काय सोन्याचे दर वाढत नाहीयेत. आता या दरामध्ये कशी घसरण होत आहे, घसरण होण्याचे नेमके कारणे काय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे सोन्याचे दर ही किती दिवस पडत राहतील आणि आज किती रुपयांनी सोन्याचे दर खाली पडले आहेत ते पण तुम्हाला एकदम सविस्तर असं दाखवणार आहे. आणि आज कोणत्या शहरामध्ये कोणत्या ठिकाणी सोन्याचे दर घसरले असून आजचा सोन्याचा ताजा दर काय आहे, आजचे सोन्याचे आणि चांदीचे रेट काय आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. फक्त सोन्याचेच नाही तर चांदीचे देखील आजचे दर तुम्हाला बघायला मिळतील, त्याकरिता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. बघा, आलेल्या माहितीनुसार मोठमोठे कारणे बघायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आंतरराष्ट्रीय देखील काही कारणे असून त्यामुळे सोन्याच्या दरात मोठी घसरण बघायला मिळत आहे. मात्र सोन्याचे दर हे खूप वाढतील असं जे सांगत होते ते आता गप्पच बसले आहेत. त्याचं कारण म्हणजे सोन्याचे दर वाढत नसून सध्या पडायला सुरुवात झालेली आहे. आजचे जर तुम्ही सोन्याचे ताजे दर बघितले तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल की एवढे दर कसं काय पडले, कारण आज पण सोन्याच्या दरात अक्षरशः मोठी घसरण झालेली आहे. आणि ती जर घसरण तुम्ही बघितली ना तर तुम्हाला वाटेल एवढी मोठी घसरण नेमकी कशी झाली. मग आजचा नेमका सोन्याचा काय दर आहे लगेच तुम्हाला दाखवणार आहे आणि चांदीचा पण दर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की आज सोन्याच्या दरात किती घसरण झाली, आज चांदीच्या दरात किती घसरण झाली. आता सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर सोन्याचे भाव पडण्यामागे मोठी कारणे समोर येत चाललेली आहेत आणि त्या कारणांमुळे अचानक सोनं हे खूपच पडू लागलेलं आहे. त्यामुळे बरेच जण आता सोनं घेण्यासाठी गर्दी करत आहेत. बघा, जो सराफा बाजार मागच्या काही दिवसात असा ओळखला जायचा की त्या ठिकाणी सोनं घेण्यासाठी खूपच गर्दी ही मागच्या 1-1.5-2 वर्षापूर्वी असायची, पण 2025 मध्ये सोन्याचे दर वाढले, मग सोनं घेणाऱ्यांची गर्दी कमी होऊ लागली. मग त्यानंतर 2025 पर्यंत मोठे दर वाढतच चालले. मग नागरिक म्हणू लागले की सोनं घेण्यासारखी परिस्थिती नाही. पण 2000 वर्ष 26 येताच सोनं घसरू लागलं. 1 जानेवारीला घसरलं, 2 जानेवारी, 3 जानेवारी, 4 जानेवारी अशी ही मोठी घसरण बघायला मिळालीच. पण आता सोन्याच्या दरात आज देखील खूपच मोठी घसरण झाली. आजची घसरण ही पाहताच सर्वजण आश्चर्यचकित झाले आहेत, कारण की खूपच दिवसानंतर सोन्याचे एवढे दर पडल्याचं बऱ्याच जणांनी सांगितलं आहे. आजचे ताजे सोन्याचे दर देखील जाहीर झाले. बघा, सोन्याचे दर जाहीर झाले आणि सकाळून बऱ्याच जणाला काहीच अंदाज लावता आला नाही, सोनं आज वाढल की पडल असं काहीच कळालं नाही. पण आज सकाळी थोडाच बदल झाला. सकाळूनच मोठी अपडेट ही सोन्याच्या दराबाबत जाहीर झाली आणि ती माहिती सर्वात आधी आपल्या चॅनलवरती आलेली आहे. आजचे ताजे शुद्ध सोन्याचे दर काय आहेत, 22 कॅरेट, 18 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत ती देखील सविस्तर माहिती आपल्याकडे आलेली असून आता ते दर तुम्हाला दाखवणार असून त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा, कारण की खूपच महत्त्वाची अशी माहिती सोन्याच्या दराबाबत आता उघडकीस झालेली आहे आणि त्यामुळे सर्व नागरिकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. खूपच दिवसानंतर सोन्याच्या दराबाबत अशी माहिती आल्याने आता सर्वजण खुश झाले आहेत असं देखील आपण म्हणू शकतो. तर चला आता सविस्तर या ठिकाणी आजचे सोन्याचे ताजे दर काय आहेत, चांदीचे दर काय आहेत ते बघूयात आणि दर घसरण्यामागचं कारण काय आहे आणि त्यातले त्यात सोन्याचे दुकानदार काय सांगत आहेत, दर वाढतील की पडतील, सोन्याच्या दुकानदारांचं काय म्हणणं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर तज्ज्ञ लोकांचं काय म्हणणं आहे, सोन्याचे दर अजून किती रुपयांनी घसरणार, सोनं खरंच आता 90,000 रुपयांपेक्षा खाली येणार का, म्हणजे जे सोनं 1 लाखाच्या पुढे गेलंय ते आता 90,000 रुपयांपर्यंत येणार आहे का, तशा बातम्या त्या येत आहेत त्या खऱ्या आहेत का, त्याबाबत देखील तुम्हाला दाखवतो. कारण की आता सर्व काही माहिती सविस्तर आलेली आहे आणि सोन्याचे दर आता खूपच पडत चाललेले आहेत. तर चला आता आजचे ताजे शुद्ध सोन्याचे दर काय आहेत, चांदीचे दर काय आहेत आणि या जानेवारी महिन्यामध्ये आता दर पडतच राहणार आहेत का, 2026 मध्ये दर कधी वाढतील की पडतील आता ते पण तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी आता सविस्तर अशी माहिती आलेली आहे. दर घसरण्याची आणि चढ उताराची प्रमुख कारणे समोर आली. बघा आता डिसेंबर अखेर आणि जानेवारीच्या सुरुवातीला भाव का बदलत आहे, एकदम दरात घसरण का होत आहे, ती माहिती एकदम समोर आलेली आहे. बघा आता जर विचार केला तर काही दिवस असे होते की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दर पडत होते, पण एकदा बघा सुरुवातीला वर्षाच्या दर वाढले, पण 7 जानेवारीला थोडेसे लगेच सोन्या चांदीचे दर वाढले. जेव्हा भाव खूप वाढतात तेव्हा गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणावर विक्री करून आपला नफा जो असतो पदरात पाडून घेतात. या विक्रीमुळे बाजारामध्ये मालाची उपलब्धता मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि भाव खाली यायला सुरुवात होतात. मग आता तेच कारण झालंय, ज्यांच्याकडे जे मोठे व्यापारी विक्रेते होते त्यांनी आता एकदम सोनं विकलं. मग आता जे सोनं त्यांनी विकलं ते बाजारात आलं आणि बाजारामध्ये सोन्याची एकदमच खूप मोठी आवक वाढली आणि सोनं एकदम वाढलं आणि घेणारे लोक कमी झाले. मग त्याच्याच कारणामुळे सोनं एकदम घसरायला सुरू झालं. आता सोनं एवढं झालं आहे की ते आता घसरण्याच्या स्थितीमध्ये बघायला मिळत आहे. आज अमेरिकेच्या महत्त्वाच्या रोजगार अहवाल प्रसिद्ध होणार आहे आणि या अहवालावर अमेरिका जे आहे, आता बघा अमेरिका देश सर्वांना माहिती जो की टॅरिफची आता सध्या भाषा करत आहे भारतासोबत, असं करेल तसं करेल, सध्या बोलणारा देश म्हणजे कोणता आहे तर अमेरिका आहे. पण सध्या स्थितीला त्यांचं म्हणणं आहे की भारताने तेल घेणं हे रशियाकडून बंद करावं, पण भारताने काही तसा निर्णय घेतलेला नाहीये. भारताने रशियाकडून तेल घेणं हे सुरूच ठेवलेलं आहे. त्यामुळे अमेरिकेला वाटत आहे की भारताने आपलं ऐकावं, पण भारत सध्या ऐकत नाहीये, कारण की हा नवीन भारत आहे हे देखील आता अमेरिकेला समजत चाललेला आहे. बघा सध्या स्थितीला जर विचार केला तर अमेरिकाचा जॉब डेटा, आज अमेरिकाचा महत्त्वाचा रोजगार अहवाल प्रसिद्ध होणार आहे. या अहवालावर अमेरिकेचे फेडरल रिझर्व्ह बँक व्याजदर कमी करायची की नाही ठरवणार आहे. या अनिश्चिततेमुळे जगातील बाजारात सोन्याच्या किमतीत सावधगिरी सध्या दिसून येत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये दर पडतील की नाही असा देखील प्रश्न उपस्थित होता. मात्र दर देखील पडू शकतात अशी भीती देखील सध्या बघायला मिळत आहे. जर एकदा सोन्याचे दर कोसळले तर ते खूप मोठ्या प्रमाणात कोसळतील असा पण अंदाज आहे. मात्र आता नेमकं तज्ज्ञ लोकांचं काय म्हणणं आहे, सोनं घेण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टींचा आता विचार देखील करायचा आहे, नाहीतर तुम्ही आज सोनं घ्याल, आज सोनं जर तुम्ही एक उदाहरण म्हणून सांगतो 1,40,000ने घेतलं आणि ते सोनं जर उद्या 1,35,000ला झालं तर मग तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सोनं घेण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे आता तुम्ही दुकानात गेलात, आज सोनं मोठ्या प्रमाणात तुम्ही खरेदी कराल, पण आज सोनं ज्या भावात खरेदी केलंय त्यानंतर उद्या जर सोन्याचे भाव आणखीन पडले तर मग तुम्हाला वाटेल की यार आपण काल सोनं घेतलं आहे पण आज तर दर खूपच पडले आहेत. त्यानंतर मग तुम्ही मोठी चिंता व्यक्त करू शकता. पण तुम्हाला सोनं घेण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे सोनं पडलं की लगेच तुम्हाला भेटेल आणि ते सोनं भेटल्यानंतर तुमचा फायदा होईल, कारण तुम्हाला कमी किमतीत सोनं भेटेल. मग बघा आता आज नेमके सोन्याचे दर किती रुपयांनी पडलेत, आज किती मोठी घसरण झालेली आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की सोनं घेण्यासारख्या परिस्थितीत आहे का नाही. अचानकपणे बाजारात सोनं खरेदीदारांची गर्दी वाढली का तर आता दर पडले आहेत आणि चांदी घेणाऱ्यांची देखील गर्दी वाढली, कारण की पुन्हा दर वाढतील, त्यामुळे सोनं घेणाऱ्यांची गर्दी देखील बघायला मिळत आहे. पण चला आजचे ताजे शुद्ध सोन्याचे काय दर आहेत ते तुम्हाला दाखवतो. ते बघण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला A to Z सविस्तर अशी सोन्याच्या दराबाबतची आता माहिती लगेच मिळून जाईल. बघा आता सविस्तर या ठिकाणी काय माहिती जाहीर झालेली आहे. आता मोठ्या प्रमाणात डॉलरचा प्रभाव देखील बघायला मिळतच आहे, पण आजचे सोन्याचे दर जर तुम्ही बघितले तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल, कारण की आज देखील सोन्याच्या दरात घसरण बघायला मिळत आहे. बघा आता प्रति 10 ग्रॅम सोन्याची आणि प्रति किलो चांदीची काय सध्या स्थितीची परिस्थिती आहे, दर काय आहेत की या किमतींमध्ये 3% GST आणि मजुरीचा खर्च देखील समाविष्ट नाही, ही देखील गोष्ट घ्या. तसेच सध्या जर विचार केला तर आता कोणत्या शहरात कसे दर आहेत, आता तुम्हाला कोणत्या कोणत्या शहरातील सोन्याचे आजचे ताजे दर दाखवणार आहे ते पण सांगतो. तर बघा सोन्याचे आणि चांदीचे दर आपण मुंबईतील बघणार आहोत, त्यानंतर पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, लातूर, अमरावती, कोल्हापूर असे हे आपण सर्व दर बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त लक्ष देऊन आता आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सविस्तर अशी महत्त्वपूर्ण माहिती बघायला मिळेल आणि आजचे सोन्याचे ताजे बाजारभाव देखील तुम्हाला आता बघायला मिळतील. या सर्व प्रमुख शहरातील आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय दर आहेत, तर चला आता तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा आता या ठिकाणी मुंबईचे आता सर्वात आधी आपण चांदीचे आजचे ताजे बाजारभाव बघूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की काय नेमका दर आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला सोन्याचे दर दाखवणार आहे. बघा मुंबई या ठिकाणी आज चांदीचा दर देखील जाहीर झालेला आहे. चांदीला प्रति 1 किलो 2,49,000 रुपये असा दर आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यानंतर जर विचार केला तर पुणे, बघा पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चांदीचा व्यापार होत असतो. पुणे या ठिकाणी 2,49,000 रुपये प्रति 1 किलो चांदीचा दर आहे. त्यानंतर ठाणे बघा, ठाणे शहरात देखील आता चांदीचे दर बदलले आहेत. चांदीला 2,49,000 रुपये असा प्रति 1 किलो दर आपल्याला बघायला मिळत आहे. एवढंच नाही तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चांदीचा आजचा ताजा दर 2,51,900 आहे, म्हणजेच की या ठिकाणी थोडा जास्त आहे. त्यानंतर नागपूर या ठिकाणी प्रमुख बाजारात आणि दुकानात आज चांदीचे दर काय होते? तर बघा, आज नागपूर या ठिकाणी 2,51,900 हा चांदीचा दर होता. म्हणजेच की जो छत्रपती संभाजीनगरला चांदीचा दर आज होता तोच दर इकडे नागपूरला होता. आणि त्यातली त्यात लातूर बघा, आता लातूर या ठिकाणी 2,50,000 हा प्रति 1 किलो चांदीचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर अमरावती या ठिकाणी आजचा चांदीचा दर आहे 2,51,000 रुपये प्रति 1 किलो. त्यानंतर कोल्हापूरला 1 किलो चांदीचा दर आहे 2,49,500 रुपये अशा प्रकारचा दर आहे. तर चला, आजचे ताजे आता सोन्याचे काय दर आहेत, आज सोन्याला किती रुपयांचा दर मिळाला ते आता आपण पाहूयात. तर बघा, आता या ठिकाणी आज सोन्याला मुंबई या ठिकाणी 24 कॅरेट सोन्याचा दर आणि 22 कॅरेट सोन्याचा दर तुम्हाला दाखवत आहे. बघा, आता 24 कॅरेट सोन्याचा दर होता 1,38,130 आणि 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,26,630. त्यानंतर पुणे या ठिकाणी सोन्याचे दर 1,38,400, त्यानंतर 1,26,880 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर होता. त्यानंतर ठाणे या ठिकाणी 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर किती दर 1,38,100 रुपये आहे. त्यानंतर 1,26,600 रुपये 22 कॅरेट सोन्याचा दर हा ठाणे या ठिकाणी आपल्याला ताजा रेट बघायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1,38,050 हा 24 कॅरेट ताज्या सोन्याचा दर आहे. त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा दर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1,26,550 आहे. त्यानंतर नागपूर बघा, नागपूर या ठिकाणी बऱ्याच जणांचं लक्ष लागलं होतं, नागपूरला नेमका काय दर आहे? तर नागपूरला 1,37,990 हा दर आपल्याला 24 कॅरेट सोन्याचा बघायला मिळत आहे. तर नागपूर या ठिकाणी 1,26,490 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर बघायला मिळाला. आणि त्यातली त्यात लातूरला 22 कॅरेट सोन्याचा दर 1,26,900, अमरावती या ठिकाणी 22 कॅरेट सोन्याचा दर 1,26,700 आणि कोल्हापूर या ठिकाणी 22 कॅरेट सोन्याचा दर 1,26,650 अशा प्रकारची ही अपडेट होती. धन्यवाद.